tilgul घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मकर संक्रांती म्हटलं की तिळगुळाचे लाडू तर आलेच ना. तर आज आपण मकर संक्रांती विशेष तिळगुळाचे लाडू बघणार आहोत. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी पांढरे शुभ्र असे तीळ घेतलेले आहेत. तीळ आपण एकदा व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचे आहे, यामध्ये कुठलाही खडा नको. एकदा व्यवस्थित तीळ निवळून घेतले की आता आपण अगदी मंद आचेवर याला भाजून घेणार आहोत. अगदी हलकासा रंग बदलेपर्यंत आपण हे तीळ भाजून घेतले आहे. आता मी इथे एक वाटी शेंगदाणे घेत आहे. शेंगदाणे सुद्धा अगदी मंद आचेवर भाजून घेणार आहोत. बघू शकता किती छान खमंग असे शेंगदाणे भाजलेले आहे. आता आपण याचा हलक्या हाताने साल काढून घेणार आहोत. जेवढे साल निघतील तेवढे काढून घ्यायचे आहे, राहिले ते चालेल. इथे दोन वाट्या तीळ आणि आपण एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. आता मी इथे एक गुळाची भेली घेतलेली आहे. ते गूळ आपण अगदी बारीक असं कापून घ्यायचं आहे किंवा कुटून घेतलं तरीही चालेल. मी इथे दोन वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने गोड आवडत असेल तर आणखीन घेऊ शकता. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे तीळ आणि शेंगदाणे बारीक काढून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण यामध्ये थोडासा गूळ घालून पुन्हा एकदा मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत. इथे बघू शकता किती छान आपलं सारण इथे तयार झालेलं आहे. अशाच प्रकारे आपण राहिलेल्या सर्व तीळ आणि गुळाचं सारण तयार करून घ्यायचं आहे. चला तर आता आपण लाडू बांधायला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता अगदी सोप्या पद्धतीने हे लाडू बांधले जात आहे. तुम्हाला जर हे लाडू बांधताना थोडं जड जात असेल तर तुम्ही यामध्ये दोन ते तीन चमचे तूपसुद्धा घालू शकता. तूप घातल्याने लाडू अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला बांधता येतील. तुम्ही बघू शकता किती छान आपले लाडू तयार झालेला आहे. या मकर संक्रांतीला एकदा अशा प्रकारे तुम्ही लाडू करून तर बघा, मला माहिती आहे तुम्हाला खूपच आवडतील. अगदी सोप्या दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होणारे हे लाडू तुम्हाला कसे वाटले मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मकर संक्रांतीला भोगीची भाजीसुद्धा बनवली जाते, त्याची रेसिपी मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.